त्याची फळच हम्म नाही, निर्णय धाडसच म्हणजे धाडस आणि निर्णय हे दोन्ही
निर्णय घेतल्याशिवाय कुठलंच काय होत नाही.
पण ह्याच्यापेक्षा तरी आपण खरं काय धावणार आहे साहेब?
ज्याच्याकडे आहे. दुसरं काय धावणार आहे ह्याच्या पुढे काय धावणार?
एवढं खरं धावून जरी विश्वास नाही, एवढं एवढं खरं धावून जरी विश्वास नाही नाही बसला एखाद्यास तर काय करणार आपण?
कॅमेऱ्यात दुसरं काय दिसणार आहे आता? केळीच दिसन की काय दुसरं धाव काय आपण? हात जोडायचं त्याला. <laughs> आपल्याकडे एकच पर्याय आहे, हात जोडणे. कारण कपाळाला कपाळ घासून काय दैव येत नाही.
नाही नाही.
आपण एखाद्याचं लय जरी चांगलं करायचं ठरवलं आणि त्यालाच वाटतंय माझं नाही चांगलं झालं पाहिजे, कसं करणार बाबा आपण तरी चांगलं करणार कसं?
हम्म.
तुम्ही सांगा बरं. तुम्हाला वाटतंय माझा एखादा जोडीदार आहे, तुला लाख रुपये देतो उसनं, काहीतरी पीक चांगलं लाव, असं कर तसं कर, तुला बायांची का गाड्यांची काय त्याला मजूर लागेल त्याची मदत करतो कुठली पण, पण त्यांनी घेतलेले पैसे जर जुगारात कशात घालवलं किंवा पीक लावलं आणि परत त्याला पाणी नाही, खुरपान नाही, काय नाही, तुम्ही लय आपुलकीन दिलं, त्याला सुधारायचं नाही, तो नाही सुधारणार, कसं सुधारण? हम्म त्याला धाडस पण पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, पैसे आपण कुठनं गोळा करू, कुणी करू, पण तसं हातात टेक्नॉलॉजी पाहिजे की आपण दहा रुपये टाकलं तर त्याचं शंभर रुपये तयार झालं पाहिजे. आज हे आपल्या समोर आहे, बोलतंय आपल्या बरोबर आहे, आणि हे कष्ट करणाबरोबर बोलता, हे कोणाबरोबर बोलत नाही, हे तुम्हालाच ओळख आहे ह्याची, इतरांना कळतं काय गोगरे साहेब?
हो ना.
नाही नाही.
<laughs> साळुंक साहेब इकडे घ्या. हे माती माती आपण म्हणतो ना, खरंच मातीत लय फरक आहे बरं का.
मा-
ह्या बघा इकडे बघा, चालला कॅमेरा, हे का माती,
भुसभुशीत झाली रान लई.
हात कुठं गेलाय बघा.
आपले फरक आहे.
आणि हे बघा आता, हे बघा
त्या नांगरासारखा चला लागला.
पत्तीसारखी माती झाली.
हा, पत्ती साहेब,
आहे का नाही चहापत्ती वणी
हम्म.
चहापत्तीवाली.
आहे का? हे बघा,
कुठं बी घालले हात.
सहज सहज.
हे बघा, हे बघा, हे बघा मुळ्याचं जाळ आहे, आपण म्हणतो मुळे आहे का?
पण
म्हणजे काय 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 पाहिजे नेमकं? हिथंच नाही हो का, तुम्ही म्हणता तिकडे हो का, इथं इथं बी घालून धावतो. हे बघा इकडे बघा, ही हात हात गेलाय कुठे, ह्याला मुळ्या लागल्यात लई. हे बघा मुळ्या बी धावतो तोडून, हे बघा मुळ्या, हो तुटले का मुळे? हे बघा मुळ्यात ह्या वर निघत नाही लगेच हात, हे बघा जातोय पण निघत नाही लगेच. हे बघा, हे बघा, हे बघा मुळे.
मुळ्यात गुत्तय ना, मुळ्यात
म्हणजे ही जी आहे जारवा जबरदस्त आहे.
झारवाले.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं सर.
नमस्कार. मोरे हनुमंत सदाशिव, राहणार बालगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
आपण ह्या प्लॉटला पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला अगदी परांड्याला येऊन घोगरे सरांकडून ह्या केळीसाठी वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं.
घेतलं ना?
ही गोष्ट तर खरी ना?
खरी.
आज तारीख किती बरं?
तेरा तारीख आहे.
तेरा अकरा दोन हजार म्हणजे एक महिना आणि अठरा दिवस झाले ह्या प्लॉटला मार्गदर्शन तुम्ही घेऊन, बरोबर आहे का नाही?
चोवीस. बरोबर आहे.
तर ज्यावेळेस मार्गदर्शन घेतलं होतं त्यावेळेस ह्या प्लॉटची कंडिशन नेमकी कुठल्या परिस्थितीत हा प्लॉट होता वापरण्या अगोदर?
हे कमळच म्हणजे पडायला चालू झालं, ते निसवण चालू झाली ती.
निसवण सुरू झाली, बरोबर. मग आता निसवण सुरू झाली आणि हे सोडल्यानंतर निसवण तुमची झालीच आहे, तर नेमकं निसवण ज्यावेळेस तुमची सुरू होती त्यावेळेस कमळं ही जी आहेत घड, हे कमळं लांबडे पडायचे का निसवणीच्या अगोदरच बोलतोय मी, आणि हे सोडल्यानंतर बी तसेच आकूड पडत होते, म्हणजे काय फरक?
हम्म. हम्म. सोडल्यानंतर लांब पडायले आणि साईजला बी फरक पडायला त्याला, मोठे व्हायले, लांब निघायले, ते अंतर मिळायले, लांब पडायले,
हम्म हम्म म्हणजे वादी लांबडी निघायला लागली, दोन फणीच्या मध्ये अंतर मिळायला लागलं आणि घड पण लांबडा पडला. आणि ह्याच्या अगोदरचे घड कसे पडायचे आणि हे अंतर सगळं हा, म्हणजे वादिक बा कोड दोन्ही फणीच्या मध्ये अंतर कमी.
लहान पडत होते, ते जवळजवळ होतं, अंतर बी कमी होतं.
हा, आणि योगायोग असा की आपले आवाड शिरपुरामधले काय नाव सरांचं ते आवाडच ना, आवाड शिरपुरामधले आवाड सरांच्या इथं आज आपला त्यांनी एक गाव जेवण कार्यक्रम घातला
आवड
श्रीधर आवडतं.
केळीचे श्रीधर आवाड ह्यांची इथं आपण जे काही त्यांनी गाव जेवणाचा कार्यक्रम घेतला की आता त्यांची कटिंग होणार आहे एक दोन दिवसामध्ये, पण केळीची पूजा केली त्यांनी.
श्रीधर. हम्म.
तर त्या ठिकाणी तुम्ही आलता की आम्ही येणार आहे ही कळल्यानंतर गोगरे सरांनी, आहे का नाही?
हो ना. हो, तुम्ही येणार आहे म्हणूनच आलतो. हो,
म्हणजे ही किती अंतर किती या
जवळ एक दहा पंधरा किलोमीटर. दहा किलोमीटर.
जवळ एक दहा पंधरा किलोमीटर, जवळ एक दहा पंधरा किलोमीटर. तर तिथं तुम्ही आम्ही आम्हाला भेटायला आलते, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आणि योगायोग असा की ती सगळा कार्यक्रम झाल्यावर तुम्ही आम्हाला अजून हळूच सांगताय, साहेब आपण वापरलंय बरं का आपल्या प्लॉटला तुमचं, आणि आपल्याकडे जाता जाता व्हिजिट दिली तर बरं होईल. खरं आहे खोटं आहे, स्टोरी वेगळी नाही सांगत मी.
खरं आहे ना? नाही नाही.
आणि आपण आज आपण तुमच्या प्लॉटवरती आणि आपण ही व्हिडिओ का काढतोय सर, विषय असा आहे की त्यावेळेस तुमच्याकडं येता आलं नाही घोगरे सरांना, तुम्ही अगदी परांड्याला आले आणि घोगरे सर करमाळ्यावरून येऊन तुम्ही तिथून मार्गदर्शन घेऊन इथं आणून सोडलं.
हो,
मला काय म्हणायचं साहेब, आता तुम्ही तुमच्या पद्धतीने शेती करतोच आहे आपण प्रत्येक शेतकरी, ऊस असन, केळी असन, द्राक्षे, डाळिंब, अगदी हरभरा असन, गहू, अगदी व्हेजिटेबल मधले, तरकारीमधले आपण वांगे पकडू, टमाटे पकडू, प्रत्येक शेतकरी आज कष्ट आणि खर्च करून पीक आणतोच आहे. पण एक जर बारीक अभ्यास केला तर तुम्हाला परांड्यापर्यंत एक येण्यासाठी तुम्हाला असं म्हणजे कुठल्या कारणाने तुम्ही परांड्यापर्यंत आला ना औषध घेऊन आला की हेच औषध सोडायचं आपल्याला, असं का वाटलं तुम्हाला?
ते शिरपुऱ्याला त्यांचा प्लॉट बघितला होता ना
हा, की अगोदर कसा होता
अगोदर कसा होता आणि ते औषध सोडल्यावर किती फरक पडला, त्याच्यामुळं मी ते औषध आणायला तिकडे आलतो परांडा.
परांड्याला, ही ते परांडा अंतर किती, केस ते परांडा, कळंब ते परांडा, अंदाजपत्र
बा बाराशे ऐंशी आणि तिथून समजा दहा एक किलोमीटर असेल पुढं.
नाही ते चांगलं आहे जास्त परांडा, बाराशे ते परांडा जास्त अंतर येईल, पंधरा ते अठरा किलोमीटर येईल जे काय येईल ते. पण मला काय म्हणायचे, ही ही ती बारशे किती या ऐंशी, ती गडीभर वीस पाकाललं, शंभर किलोमीटर तुम्ही आले वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन न्यायला, आणि साहेब तिकडून चाळीस किलोमीटर आले परांड्यापासून, म्हणजे आमच्या गावापासून तसं साठ आहे ते, आणि करमाळा ते परांडा चाळीस आहे, म्हणजे साठ ते पासष्ट किलोमीटर ते आले आणि तुम्ही शंभर किलोमीटर आले, म्हणजे तुम्ही त्यांच्यापासून जास्त, ते कमी आले असं म्हणतो मी.
ऐंशी किलोमीटर. वीस. हो. हम्म. हो ना. हो ना.
ते साठ पासष्ट आले आणि तुम्ही शंभरच्या आसपास आले, आणि तिथनं ते मार्गदर्शन आणून तुम्ही इथं वापरले.
अंतर जास्त आहे.
आज योगायोग असा की तिथं आम्ही येणार आहे, ही योगायोग फोन झाला, तुम्ही तिथं भेटायला आले आणि आज आपण इथं आहे, आम्ही तुमच्या प्लॉटवरती. आज तारीख किती या?
तेरा.
तेरा. मग मला काय म्हणायचं, तुम्ही जो काही हा एकदम धाडसी निर्णय घेतलेला आहे ह्याचा तुम्हाला धडाकेबाज रिझल्ट जाणवतोय का?
जाणवत आहे ना.
बरोबर आहे का नाही?
हां.
मग मला काय म्हणायचं, तुम्ही जे तिथं येऊन धाडस केलं, कुठं परांड्यात प्लॉट दावायचं सगळं राहिलं, तिथं प्लॉटमध्ये चांगलं यश दिसलंय त्यांना, आपल्याला तीच वापरायचं.
हो ना.
इच्छा लई मोठी असते बरं का, की मला तीच पाहिजे.
तेच पाहिजे म्हणतो तिकडे आलतो ना, औषध नाही आला.
हा, कारण विषय कसा आहे की ही आम्ही इतके म्हणजे व्हिडिओ काढणं ही सगळं एक अगदी आम्ही हे कार्यक्रम व्हिडिओच्या स्वरूपातून युट्यूबला का राबवतो की आज कष्ट करणारा आपल्याला दिशा भेटली पाहिजे. कारण कष्ट करणाऱ्याला जर दिशा नाही भेटली तर ह्या रानात कष्ट करायला करताना प्रत्येक शेतकरी एकटाच असतो, त्याला काय गाव जोडील नसतं. तो की बाबा कुठलं पीक लावलंय मग आम्ही तुला मदतीला येतो किंवा मग चांगलं येईन, मग गाव जोडील नसतं.
एकटंच असतं.
गाव आनंदात सहभागी असतं शंभर टक्के. कोणत्या की ज्यांनी आज त्यांनी प्लॉट त्यांचा हार्वेस्टिंगला एक पाच सहा दिवस टाइम आहे, गाव जेवायला होतं साहेब गाव.
हो ना, जेवायला होतं.
आणि तो प्लॉट जर वापरा बायोऑर्गॅनिक वापरत नव्हते ती त्यांनी जर मोलला असता तर गावातल्या एक बी शेतकरी म्हणला नसता किंवा कोणीच की का मोलला आणि का मार्गदर्शन कुठनं काय घेऊन का चांगला सुधारवला नाही, असं कोणीच बोललं नसतं. पण गाव जेवायला होतं, प्लॉट चांगला आलाय, म्हणजे आनंदात सगळे सहभागी, दुःखात एकट्याला रडायची बारी. म्हणून आपण हा कार्यक्रम राबवलाय की आपला वापरा बायोऑर्गॅनिकचा ही जो काही शेतकरी कुठलाही वापरतोय मार्गदर्शन, तर ही तुमच्या समोर आपल्याला त्याची रिझल्टची फळं दिसतात. आता ह्याला जर आपण सहजासहजी बघितलं, ह्याला आपण फाण्या कितीत गड कितीत बघू आपण, म्हणजे किती फाण्या आहेत ह्याला, एक, ही दोन, ही तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरावी फणी धरली. बघा बरं का.
हो ना,
आता सगळ्यात महत्वाचा विषय, आणि बुंदा बघितला तर लहान आहे.
तेरा पण तेरा पण
आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही केळीत नवीन आहेत असू द्या, पण तुम्हाला जी नजरेला दिसायला पाहिजे होतं साहेब, हे वापरल्यानंतर दिसलंय.
हम्म. दिसतंय ना.
अगदी आपण ह्याच्यात सहज जरी असा हात घातला, कसा जातोय हात,
लय हात असा
हम्म
सहज जातंय मध्ये.
वाळून गेल्यावर जातोय हात.
ही काय माझं काय हात म्हणजे काय ट्रॅक्टरचा फळ नाही, हे सहज सहजी
वाळ नाही ना,
आणि मोकळी माती किती.
घालाय, पण माती तेवढं आज अगदी मोकळी मोकळी होती.
मोकळी माती झाली.
आणि ही एक महिना अठरा दिवसाचं हातला काय माती लागायचं कारण आहे, <laughs> कारण माती तशी झाल्यानंतर माती तशी होती.
हाताला सुद्धा माती लागत नाही बघा.
पण विषय असा आहे की आपण जर आता हे व्हिडिओ नाही काढले बरं का, तर विषय असा आहे की तुम्ही परांड्याला आलाय साहेब, रिझल्ट पण भेटलाय, पण ह्याची परिस्थिती जर आपण आपल्या शेतकरी मित्रांना नाही दावू शकलो आणि आपल्या शेतकरी मित्रांनी जर हे व्हिडिओ त्यांना चुकून नाही पाहायला भेटले आणि आपलं हे सगळं आंधळे काम चाललंय. आंधळे म्हणजे कसं की आपण कॅमेऱ्या पुढे जे तयार नाही हो, कोण महाग लय गप्पा चालल्यात, कॅमेऱ्या पुढे याय तयार नाही. आपण कॅमेऱ्या पुढे काय येतोय, आपल्याला दावायचे खरं आणि वाचवायचे कष्ट करणार का. तर ह्याच्यातनं तुम्ही जे आज एक थोडक्यात धाडस केलंय आणि धाडसाचा इथं धाडशी रिझल्ट भेटलाय, ही जर इतर नवीन केळी करणाऱ्यांना हा व्हिडिओ पाहायला भेटला तर त्यांना एक लक्षात येईन, हे परांड्याला आलते शंभर किलोमीटर आणि आम्ही तर फोन केल्यावर बांधावर आहे, मग आपण काय केलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
हा नाही नाही म्हणजे बघणाऱ्यांच्या लक्षात येईन. तुम्ही तुम्हाला आपुलकी होती की आपलं हे केळीचं प्लॉट चांगला येणार आहे हेनीच हे जी परिस्थिती पाहिली तुम्ही आव्हाड साहेबांची तर सरपुरामधल्या, मग ह्याची परिस्थिती पाहिल्यामुळे तुम्ही तिकडे आले.
हो ना. हो.
पण आम्ही ज्यांच्या जवळ आहे गोगरे साहेब, तर पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या लक्षात येईन की हे बोलवल्यानंतर बांधावर येतात, आम्ही पण तुमच्या बांधावर येतोय, नाही असा विषय नाही. फक्त विषय असा आहे की चार दोन शेतकऱ्यांचं एकत्रीकरण असेल तर शंभर टक्के आम्ही कुठल्याही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात तिथे. पण आता तुम्ही म्हणले साहेब माझा एकच एकर आहे आणि मग आता मी तुमच्यापासून दीडशे किलोमीटर बोलतोय, तर मग आम्ही एक तर एस टी कुरिअर किंवा तुम्ही आमच्याकडे या आम्ही तुमच्याकडे या, नेहमी नेहमीत होतोय. तर ही जी तुम्ही रिझल्ट घेतलेला आहे तर आपल्या केळी क्षेत्रातले जे काही शेतकरी असतील ज्यांची निसवण अवस्था चालू या, गड बारीक बारीक पडतात, म्हणजे लांबडा पडा नाही, ह्या दोन फणींच्या मध्ये अंतर कमी पडतं या, वादे आकूड पडते या, ह्या घड एकदम असा आकूड पडतो या, आता हा बघितला तर इतका आहे. मग ही तुम्ही जे घेतलेला रिझल्ट आहे तर केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे बुंदे बारीक आहेत, घडाला निसवण सुरू झालेली आहे आणि घड बारीक पडतात, ह्या शेतकऱ्यांना तुमचा एक सल्ला संदेश म्हणून वापरा बायोऑर्गॅनिक बद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ही जे औषध आहे कंपनीचं वापरावं ऑर्गॅनिक, हे वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी केळीला.
हम्म हम्म. की जेणेकरून त्यांचं पण उत्पादन वाढेल,
हे उत्पादन वाढतंय, साईज बी मोठी होती, माल बी नंबर एक येते.
हम्म हम्म. माल नंबर एक. कारण ह्याला आपण असं कसं जरी बोट फिरवलं तरी कुठेही ह्याला खरबुडपणा चमक
नाही,
मवई एकदम
आहे,
मऊ एकदम.
मवई.
आहे का ना? आणि ह्याच्या ज्या कोर आहेत, थोडासा कॅमेरा पुढे आणा बरं का काढून साळुंक साहेब. आज ह्याच्यात दावायसारखं काय आहे आपण जर बघितलं तर ह्याचं जी एक ह्याला कोर आलेली, कोर म्हणजे ह्याला भयान ताकद आहे, अजून ही भरायचा आहे गड. ह्या कोरा, ह्या कोरा बघा, ही ही कोर पूर्ण गेल्याशिवाय ही केळ म्हणजे थोडक्यात हार्वेस्टिंगला येत नाही.
ती कोर आहे का नाही, ती कोरच सांगून जाते की ये- केळ. हा.
ह्या कोरा आपल्याला सांगून देत बघा, ह्या कसल्या कोरा दिसतात. म्हणजे आपण इतक्यापर्यंत का धावतोय की ह्या ताकद भयान आली. आणि आता ही ज्यावेळेस हार्वेस्टिंगला जाणार आहे त्यावेळेस आज आणखी एकदम जबरदस्त दिसणार आहे. आपलं ही निसवून होऊन एक किती महिन्याचं हे आता अंदाजपत्र, दीड दोन महिन्याचं, म्हणजे एक महिना आपल्याला अजून टाइम आहे जवळपास, एक महिना टाइम आणि एक महिन्यात तर आपल्याला बघायसारखं होईल.
हो, टाइम
ज्यावेळेस आम्ही ह्या चुकून पंधरा दिवसात तीन आठवड्यात चक्कर असताना हार्वेस्टिंगला येईन त्यावेळेस पण आम्ही ह्या प्लॉटला येऊ. तर तुम्ही जे काही ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्याच्यावरती तुम्ही समाधानी, आणि इथनं पुढं पण तुम्ही कुठलं पीक आता ऊस वगैरे केलं तर त्याला तुम्ही वापरणार आहे.
समाधान आहे. वापरणार आहे.
म्हणजे आपली आता गाडीवर झालेली चर्चा बोलतो मी, एक्स्ट्रा मला काही सांगायचं जमत नाही, कारण हा ठरवलंय साहेबांनी, कारण म्हणले सहा एकर ऊस करा, किती सहाच ना, आणि दोन बाय सहावर लागेल, म्हणजे दोन कांडीच्या पुढं दोन फुटाचं अंतर आणि दोन सरीच्या मध्ये सहा फुटाचं अंतर, आणि त्याला आपल्याला वापरा बायोऑर्गॅनिक वापरायचे.
नाही नाही, वापरायचं आपल्याला ऊसाला. सहा एकर लावायचं, वापरायचं.
आता रिझल्ट घेतलाय केळीला आणि वापरायचे
ऊसाला.
खरं खोटं आहे?
वापरायचं उसाला
हा,
इथं रिझल्ट मिळाला नसता तर ती म्हणलं असतं तुम्ही येऊच नका.
सुरुवातीपासून.
तिकडे तर आले नसते साहेब. नाही, ह्याच्यावर असं लय गांभीर्याने बोलायचं म्हणलं ना साहेब, तिकडे येऊन उलट असं म्हणले असते, मला रिझल्ट नाही आला आणि तुम्हाला कसा आला, चाललंय काय?
ह्याला रिझल्ट
हा.
हो ना,
हा, पण साहेबांचा उद्देश काय आहे आज की बाबा मला रिझल्ट आला आणि ह्याला आला तर
आपण स्वतःच वापरून बघितलं ना त्याचा रिझल्ट येत आहे का नाही, म्हणून तो उसाला वापरायचं ना ते आता.
इतरांना बोलायचं. हा, तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे.
समाधान आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून टीमवरून आलेले समाधान भगत सरांकडून, तसंच करमाळ्यावरून आलेले आमच्या गजानन साळुंके सरांकडून आणि तुम्हाला लाभलेले आमचे रामेश्वर गोहुगरे सर, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडली तशी स्टोरी सांगितली त्याबद्दल तुमचं आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.